Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
मराठवाड्याच्या फुलंब्री तालुक्यातील उमरावती येथील सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान असलेले अशरफ पीर बियाबानी बाबा यांच्या संस्थांचे सार्वजनिक उत्सवासाठी खरेदी केलेले भांडे अज्ञात चोरट्यांनी लांबवली. अनेक वेळा दानपेटी फुटली, आता भांडे चोरीला गेल्यानं वडोद पोलिसांमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. उमरावती तालुका फुलंब्री येथील सर्व धर्मियांचं श्रद्धास्थान असलेल्या अशरफ पीर बियाबानी बाबा संस्थान मुजावर अजीज युनुस यांनी तक्रार दिली असून त्यांना येथील रूममध्ये ठेवलेले मोठमोठे दोन ॲल्युमिनियमचे भगोने आणि एक तांब्याची मोठी डेग आणि इतर काही भांडे चोरून नेल्याचं उघड झालं. ही चोरी लक्षात येताच संस्थांतर्फे वडोद बाजार पोलिसांमध्ये अजीज युनुस शहा यांनी तक्रार दाखल केली आहे. सदर भांड्याची अंदाजे किंमत सत्तर ते नव्वद हजार जवळपास असल्याचं सांगण्यात येत आहे. सदर भांडे चोरी ही वाहनाद्वारे करण्यात आले असावी असा संशय आहे, कारण एक किंवा दोन व्यक्ती हे भांडे नेणं शक्य नाही असं सांगण्यात येत आहे. पोलिसांनी याचा तात्काळ शोध लावावा अशी मागणी ग्रामस्थांतर्फे करण्यात येत आहे.
हा, इथे जे मोठ्याले दोन भगोने होते आणि कढाया होत्या. त्या कढायापैकी दोन कढाया फक्त इथे, बाकीच्या दोन तीन कढाया नेल्या आणि पितळ्याचे डेगा होतात. ते डेगामध्ये अं, गु- हा, गुरुवारी लोक ते डेगामध्ये ब बकऱ्याची भाजी बनवे. तर ते मोठाल्या डेगा, आपलं ब- डेगा सुद्धा पितळाच्या आणि काही तांबेचे आणि पितळाचे आणि तांब्याचे डेगा होतात, ते सुद्धा घेऊन गेले. फक्त इथे दोन कढाया आणि चिल्लर सामान आहे. बाकीची गाडी लावून सगळं सामान कमीत कमी दोन लाखाच्या वर सामानाची किंमत असेल अंदाजी. ते ते सगळं गाडी घेऊन भरून काल रात्री नेले.
प्रतिनिधी Dadasaheb Kale, N T V news Marathi, Phulambri, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.